छान ज्वारीचे गोल गोल आणि मस्तपैकी न तुटणारे पापड बनवणार आहोत आणि ते कशा प्रकारे बनवले ते मी तुम्हाला दाखवते. हे पडी पापड मी बनवलेले आहे आणि चुलीवर आपण हे छान बनवणार आहोत आणि हे खूप छान कुरकुरीत होतात. याची रेसिपी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं पेजवर स्वागत आहे. आता इथे मी छान पीठ पण घेतलेलं आहे आणि चुलीवर लाकडं पण लावून घेतलेले आहे आणि गंजाला मातीसुद्धा लावून घेतलेली आहे. ज्वारीचे पीठ दळून आणलेले आहे आणि त्याला छान कोंडा पण काढून घेतलेला आहे. पूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे छान ज्वारी मुरू घालून नंतरच पीठ तयार केलेलं आहे. ज्वारी सुकवून घेतली होती आणि त्यानंतर ती दळून आणलेली आहे. आता पिठामध्ये पाणी टाकून त्याच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे आणि गंजामध्ये पाणी ठेवून ते छान उकळी आणायला आपण ठेवत आहोत. अशा प्रकारे छान ह्याची तयारी करावी लागते. याला खूप मेहनतसुद्धा लागते आणि तरी हे पापड हे खूप छान होतात. आता जे सारण मी बनवलं होतं ते आतमध्ये मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि पटापट याला आपल्याला गुठळ्या होऊ नये यासाठी फेटून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या झाल्या तर हे आपले पापड व्यवस्थित बनणार नाही. आणि यामध्ये छान मिरे, जिरं आणि तीळसुद्धा टाकायचे आहे आणि मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं सर्व साहित्य टाकल्यानंतर गरम पाणीच यामध्ये आपल्याला लागलं तर सोडायचं आहे, त्यासाठी वेगळं गरम पाणी काढून ठेवू शकतो. आणि अशा प्रकारे छान फेस आल्यावर आपलं पीठ तयार झालेलं आहे. जेवढं लागेल तेवढंच आपल्याला हे घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचे छान पडीचे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे एकसारखे आणि दूर दूर टाकल्यानंतर अशा प्रकारे छान दिसतात आणि चवीलाही एकदम मस्त होतात. दिवसभर उन्हामध्ये वाळल्यानंतर याचा आकारही बदलतो आणि रंगही बदलतो आणि व्यवस्थित हे अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. हे 4 वाजेपर्यंत मी सुकू दिलेले आहे, त्यानंतरच हे काढायला घेतलेले आहेत. आणि आता इथे पाणी टाकून घेत आहे आणि पाणी टाकल्यानंतर ह्या पापड बघा कसा निघतो, एकही पापड आपला तुटणार नाही. व्यवस्थित सर्व पापड आपले निघालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे पापड निघाला आहे. आता हा पापड आपण परड्यावर व्यवस्थित ठेवून घेऊया. हे सर्वच पापड आपल्याला काढून आता परड्यावर ठेवायचे आहे. हे खूप छान टेक्निक आहे आणि हे वर्षभर पापड इतके छान होतात आणि चांगले टिकतातही. छान सुकल्यानंतर हे पापड खूप छान लागतात, तसे ओलेही खायला छान लागतात आणि सुकल्यानंतर हे पापड असे दिसतात, पूर्ण ट्रान्सपरंट पापड होतात आणि वर्षभर छान टिकतात. आता याला तळून घेऊया. मी तुम्हाला लगेच पापड तळून दाखवते. हे बघा किती छान फुलत आहे. हा जुना झाल्यावर तर आणखीनच छान लागतो. पावसाळ्यामध्ये छान पाऊस पडल्यानंतर हा पापड खूप छान लागतो. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.